नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक चोवीस मे, तर आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया कोणत्या ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये जे आपल्याला चोवीस पंचवीस तारखेपर्यंत जे आपल्याला फक्त कोकण भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे आणि मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला सातारा, कराड, चिपळूण, रत्नागिरी तसेच कोल्हापूर तर या भागामध्ये जे आपल्याला सावंतवाडी, रत्नागिरी तसेच पुणे तर या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.